मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर व सौ हेमलता कांडेकर आणि नागरिकांतर्फे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा सत्कार. माजी नगरसेवक सदाशिव माळीदादा व नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित. शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी या आठवड्यात सातपूर विभागातील विविध क्षेत्रातील व्यक्तींच्या भेटी घेतल्या. श्रमिक नगर येथील सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर तसेच नाशिक महापालिकेच्या महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती तथा नगरसेविका सौ हेमलता कांडेकर यांच्या निवासस्थानी राजाभाऊ वाजे यांनी भेट दिली. यावेळी सौ हेमलता कांडेकर यांनी राजाभाऊ वाजे यांचे औक्षण केले, तर माजी नगरसेवक सदाशिव माळीदादा, शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, गोकुळ नागरे, हृदयेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन विश्वनाथ शेंद्रे तसेच पंढरीनाथ काकड, कौतिकराव जाधव, वाळू थोरात, सागर बाळाजारे, नरेश सोनवणे, गुमान कुडे, विलास गायकवाड, भरतराज देशमुख, विजय जगताप, किशोर पवार, मंगला घाटोळ आदी उपस्थित होते. श्रमिक नगर आणि प्रभाग क्रमांक 9 मधून चांगले मताधिक्य मिळवून देणार निर्धार यावेळी दिनकर कांडेकर, सदाशिव माळीदादा व सागर बाळाजारे यांनी राजाभाऊ वाजे यांच्यासमोर व्यक्त केला. सन्मान न्यूज 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.